नर्मदे नमामि देवी नर्मदे. तर सकाळचे वाजले 6:30 आणि मी पुढे प्रस्थान करत आहे. अजून सूर्यदेवतेला भरपूर टाईम आहे येण्यासाठी. तर मी आता निघालो आहे पुढच्या प्रवासासाठी. नर्मदे हर नर्मदे हर. इकडं बघा वीट भट्टी आहे. बघा पोटासाठी काय पण करावं लागतं, वीट भट्टी. आता इकडं शेती आहे बघा, पोटासाठी काय पण करावं लागतं काम. कोणी वीटभट्टी चालवतं, कोणी शेती करतं, कोणी सर्व्हिसला असतं, तर कोणी स्वतःचा व्यवसाय करतं, कोणी ड्रायव्हिंग करतं. नर्मदे हर. जसं जसं ओंकारेश्वर जवळ येतंय तशी मनातली उत्सुकता वाढत चालली. आता ओंकारेश्वर मला थोडंच राहिलेलं आहे, तरी आपण अजून एक दिवस आराम करणार आहोत आणि मग पुढे प्रस्थान करणार आहोत. कपडे पण धुवायचे आहेत, कपडे धुतल्यानंतर पुढे निघणार आहोत. मैयाची जयंती 4 तारखेला येत आहे. नर्मदे हर नर्मदे हर. हे बघा गावाचं क्षेत्र आहे, सगळा गहूच बघायला भेटणार MP मध्ये. इकडं पण बघा गहू दिसणार खाली. नर्मदे हर नर्मदे हर. सकाळचं वातावरण एकदम फ्रेश आहे आणि सूर्यदेवतेचं आगमन झालेलं आहे, पण अजून इतकं वरती आलेलं नाही सूर्यदेव. नर्मदे हर. एकट्याने चाललं की मैयाचं नामस्मरण होतं आणि जे फळ भेटायचं मैयाकडून ते फळ भेटून जातं. नर्मदे हर नर्मदे हर. तर सूर्यनारायणांचं आगमन झालेलं आहे आणि आता आपल्याला एक बाबाजी भेटले होते, त्यांनी रस्त्याचा मार्ग सांगितला आहे. तर आता त्या पद्धतीने आपण पुढे जाणार आहोत. आता बरंच असं सूर्यनारायणवरती आलेले आहेत. हे बघा पुन्हा एकदा दाखवतो, अप्रतिम असं सूर्यनारायणाचं दृश्य.
सगळं गहूच गहू आहे इकडे, गहू, मका, हरभरा आणि वाटाणा पण आहे. सध्याचं पीक जे चालू पीक आहे. नर्मदे हर. आता पुढे आपल्याला जायचे 3 किलोमीटर गाव आहे भमोरी म्हणून, जिल्हा खांडवा येतो त्याला. नर्मदे हर, नर्मदे हर. पब्लिक सकाळीच 5 वाजता उठून पुढे गेली आहे, कारण त्याला त्याला जवळ करायचं बघता येतं. नर्मदे हर, नर्मदे हर. हे बघा सनावद आहे, सॉरी सनावद आहे 45 किलोमीटर. आपल्याला तिकडं न जाता मधून एकच एक रस्ता आहे, त्या रस्त्याने आपण पुढे प्रस्थान करणार आहोत. नर्मदे हर, नर्मदे हर, हर, नर्मदे हर. तर बघा छोटंसं परत पुन्हा एकदा जंगल लागलंय आणि जंगलातनं हा रस्ता आहे. मी पुढे जात आहे. हे जे झाड दिसतंय ह्या झाडापासून जंगल सुरू झालंय. आता बघू कुठपर्यंत जंगल आहे. नर्मदे हर. दद्वीय पद पंकजम नमामि देवी नर्मदे, दद्वीय पद पंकजम नमामि देवी नर्मदे, नमामि देवी नर्मदे, नमामि देवी नर्मदे, नमामि देवी नर्मदे, नमामि दे. तर बघा भमोरी राहिला आहे 2 किलोमीटर आणि सनावद राहिले 44 किलोमीटर. नमामि देवी नर्मदे. इकडनं जरी गेलं तरी 50 किलोमीटर आहे आणि इकडनं गेलं तरी 50 किलोमीटर. बघा नर्मदे हर. ज्या बाबाजींनी रस्ता सांगितला तिकडनं पण 50 किलोमीटर आणि इकडं सनावदवरून गेलं तरी 50 किलोमीटर. बघा नर्मदे हर. जंगल अजूनही सुरू, बघूया कुठपर्यंत आहे. नर्मदे हर. बघा मी आता रस्त्यानं चाललेलो आहे. आता आला घाट, तर दाखवतोय. नर्मदे हर. आता घाट सेक्शन आलेला आहे. हे बघा जंगल संपलं थोडं, घाट सेक्शन आलेलं आहे.
आता उतार लागलेला आहे खाली, सगळं जंगल आहे बघा इथे. आणि जंगलात फक्त एकच राजा चाललाय, गणेश राजे महाराज. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. हे बघा इथं शेती आहे, इकडं आता खाली शेती चालू होईल. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. आता जसं जसं ओंकारेश्वर जवळ येतंय तसं घरी जाण्याची उत्सुकता आणि मयाची जयंतीची उत्सुकता लागली बघा मला. येत्या 3 दिवसात आता मैयाची जयंती आहे 4 तारखेला. तर मी ओंकारेश्वरमध्ये 4 तारखेपर्यंत जाणारच आहे मैयाची जयंती साजरी करण्यासाठी. हे माझं पहिलं वर्ष आहे आणि पहिलीच परिक्रमा आहे. मी 13 नोव्हेंबर रोजी परिक्रमेला प्रारंभ केला होता. तर आज बरोबर 2 महिने आणि 20 दिवस बरोबर भरतायत. नर्मदे हर, नर्मदे हर, ए हर. तर बघा सर्व सगळीकडे हिरवाईची चादर पसरलेली आहे. हिरवच हिरवं दिसणार. आता डोंगररांगा चालू होतील. जसं जसं ओंकारेश्वरकडे जातोय तसे तसे डोंगररांगा चालू होणार आता. हे बघा आपल्याकडच्या सारखे ट्रॅक्टरला उडा नाही येतं, बिगर उघडाचे ट्रॅक्टर आहेत आणि ट्राले पण मोठ्याले आहेत. नर्मदे हर. सौंदर्य मनमोहक, एकदम फ्रेश वातावरण. माकडाचा आवाज येतोय तिकडनं, भूप भूप करतोय. नर्मदे हर, नर्मदे हर. बघा किती सुंदर असं पाणी वाहत आहे.
नर्मदे हर, नर्मदे हर. सुंदर असं धबधब्यासारखं पाणी जळजळ वाहत आहे या नदीचं. हिरवगार पाणी आहे. नर्मदे हर. ही पुढे जाऊन मायाला मिळते. नर्मदे हर हर. तर बघा मिरचीचं प्लॉट कुठपर्यंत आहे, भरपूर लांबपर्यंत मिरचीचं प्लॉट आहे. हा मिरचेच मिरच्या लागलेल्या आहेत, लाल तिखट एकदम. या अशा मिरच्या आपल्याकडे पण येत नाहीत. मिरचीला इकडे लंका बोलतात, आपल्याकडे मिरची म्हणतो आपण, पण इकडे लंका म्हणून संबोधलं जातं मिरचीला, कारण ते तिखट असते, त्यालाच लंका बोलतात. नर्मदे हर. तर बघा इथे मकाचं क्षेत्र आहे. आता पुढे निघालेलो आहे. भोजन प्रसादी केली आहे मागच्या गावात, आटू खास म्हणून गाव होतं, तिथं भोजन प्रसादी केल्यानंतर आता पुढे मार्गस्थ होत आहे. आता फक्त 8 किलोमीटरवरती आश्रम आहे आपल्याला आराम करण्यासाठी. नर्मदे हर, नर्मदे हर. इकडं मका लावलेली बघा आणि इकडं गवत क्षेत्र आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. तर बघा आपण लक्कडवड जंगल पास करून पुढे गेल्यानंतर याच रोडनी गेलो होतो आपण, जयंती माता लक्कडवड जंगल पास केल्यानंतर. आणि आता आपण इकडनं आलो आहोत. आता इकडे सनावतकडे मार्गस्थ होत आहोत. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. आता इकडे पुढे मार्गस्थ होत आहोत. काही परिक्रमावासी पुढे चलत आहेत, तर मी त्यांच्या मागे. नर्मदे हर हर. तर बघा अशा वेळेसच थोडा भारी व्हिडिओ येतो, कारण ऊन उलट्या दिशेला असतं. समोर सूर्यनारायण आता त्यांच्या पुढच्या परिक्रमेसाठी निघत आहेत आणि आम्ही पण आता आश्रमावरती लवकरच पोहोचू.
नर्मदे हर, नर्मदे हर.